गोष्ट तुम्ही नोटीस केली आहेत का की पूर्वीच्या काळी फोन नव्हते तरी लोकं एकमेकांशी कनेक्ट होती आणि आत्ता आपल्याकडे फोन आहेत, आपल्याकडे आपलं घड्याळ आहे, तरी पण लोक वेळेला येत नाहीत आणि कनेक्ट होऊ शकत नाही आहेत. हे कशासाठी होतं आहे आणि कशामुळे होतं आहे? तर पूर्वीच्या काळी एक ओढ होती, एक जिव्हाळा होता, एक आपुलकी होती, एक माणुसकी होती. पण आत्ता जसजसं आपलं मोबाईलचं फॅड आणि ट्रेंड वाढत चाललं आहे तसतसा आपुलकीपणा, लज्जा आणि आपलेपणा, ओढ ही कमी होत चालली आहे. कारण की सगळं इझिली ॲवेलेबल झालं की त्याची किंमत राहत नाही. पूर्वी लँडलाईनचे जरी फोन होते तरी एक ओढ होती की आपल्याला आपले रिलेटिव्ह फोन करतील, आपल्याशी बोलतील चार शब्द, आपल्याला पत्र लिहितील. पत्र होतं तेव्हासुद्धा एक ओढ होती, एक प्रेम होतं, एक आपुलकी होती, एक भावना होती. आणि आता आपण एका मिनटात, एका सेकंदात एखादा मेसेज करून आपल्या जवळच्या व्यक्तीला पाठवू शकतो, पण त्यासाठी सुद्धा लोकांकडे वेळ नाही आहे. आज आज आपल्याकडे स्मार्ट वॉच आलेत, आपल्याकडे घड्याळं आहेत, चांगली चांगली घड्याळं आहेत आपल्याकडे, पण वेळ पाळणं ही नियतीमध्ये असावं लागतं, नियतमध्ये असावं लाग असावं लागतं. पण पूर्वीच्या काळी खरंच हे सगळं काहीच नव्हतं, पण तरी सगळे वेळेला हजर असायचे. एखादा कार्यक्रम असेल तर वेळेला सगळे यायचे. फोन नव्हते तरी पण एकमेकांच्या समोर आल्यानंतर बोलायचे, एकमेकांची चौकशी करायचे. नाहीतर आजकाल आपण जर एखाद्याची चौकशी केली तर असं बोललं जातं की हे रिकामेच असतील म्हणून ह्यांना वेळ ह्यांना भरपूर वेळ असेल म्हणून हे सतत लोकांना फोन करून तुम्ही कसे आहे, तुमची तब्येत कशी आहे, असं निस्वार्थ मनाने, असं निस्वार्थपणाने विचारलं तरी लोक नको ते अंदाज लावतात. आणि एक आणि आपण जर एखाद्याशी बोललोच नाही तर असा अंदाज लावला जातो की ह्यांच्याकडे खूप घमंड आहे, ह्यांच्याकडे खूप इगो आहे. त्यामुळे लोक ना सगळ्या दिशेंनी बोलू लागले. आणि मेन म्हणजे कन्फ्युजन काय होते माहिती आहे? कन्फ्युजन असं होतं की इंटरनेट जसं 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 फ्री झालं आहे इंटरनेट तसं तसं ना खूप सारे व्हिडिओ वेगवेगळ्या विचारधारणेची लोकं बनवू लागले आणि खूप लोकं वेगवेगळ्या प्रकारे माहिती देऊ लागले. माहिती अनेकदा चुकीची पण असते आणि आपापली मतं मांडू लागले. त्यामुळे काय होतं आहे, ऐकणारा व्यक्ती अनेक चॅनल्सवरचे अनुभव ऐकतो, अनेक चॅनल्सवर काय काय सांगितले मोटिवेशन स्पीच ते ऐकतो आणि कन्फ्यूज होतो आणि नक्की हे करू का ते करू हाच त्याला प्रश्न पडतो. त्यामुळे कन्फ्युजन प्रचंड वाढले लोकांचं आणि एकमेकांबद्दलचा जो आदर होता तो पण हरवत चालला आहे. कारण की शिक्षण भरपूर झाले, शिक्षण भरपूर झाले पण आदर, संस्कार आणि मानमर्यादा, लज्जा या गोष्टी हरवत चालल्या आहेत. त्यामुळे हा जो मोबाईल आहे, हा जो छोटासा आपल्या हातात बसणारा मोबाईल आहे, त्याने आपल्याला गुलाम करून टाकलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक खरंच आजही लज्जा बाळगतात, जे लोक आजही एकमेकांना आदर देतात किंवा आपण एखाद्याला आदर देतोय किंवा आपण जर लज्जा बाळगतोय तर आउटडेटेड समजलं जाते, आउटडेटेड समजलं जाते. कारण की जेनझी ही जी एक नवीनच प्रजाती आहे, जेनझी, आता जेन अल्फा पण येतोय, जी लहान मुलं मोबाईलशिवाय राहूच शकत नाही त्यांना म्हणतात जेन अल्फा. आणि जेन झी तर तुम्हाला माहीतच आहे, दोन हजार नंतर जी जन्म घेतलेली ही जी प्रजाती आहे त्यांची विचारधारणा अतिशय विचित्र आहे. म्हणजे एक काळ असा होता की पूर्वीचे को लोक बुरसटलेले विचार लादत होते. आता जेन झी जी प्रजाती आहे ह्यांनी स्वतःचेच काहीतरी फालतूचे विचार बनवलेत, खूप घाणेरडे विचार, अनेकदा घाणेरडेच आहेत तसं म्हणलं तर, आणि ते विचार लादत आहेत. त्यामुळे मध्ये जे आहेत ना ऐंशी ते नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णवपर्यंत जे द दशकातले लोक आहेत त्यांना वेड्यात काढले जाते आणि असे लोक अनेकदा एकटी पडलेत, कारण की त्यांना बुरसटलेले विचार पण नको आहेत आणि त्यांना जेनझीचे विचार पण नको आहेत. त्यांना पाहिजे स्वतंत्र आणि स्वतःचे विचार, जे खरंच योग्य आहे ते योग्य म्हणण्याची धमक त्यांच्यात आहे. आणि जेनझी लोकांमध्ये ना खरोखर ना शक्ती पण नाही आहे, ताकद पण नाही आहे आणि पेशन्स पण नाही आहेत. त्यांना सगळं इन्स्टंट हवं आहे, आत्ताच्या आत्ता हवं आहे, इन्स्टंट हवं आहे आणि इन्स्टंट सोडायचं पण आहे त्यांना. खूप गोष्टी आहेत अशा, म्हणजे त्यांना इन्स्टंट प्रेम हवं, इन्स्टंट सोडायचं पण आहे. आणि त्यामुळे हे लोक एकटे पण पडतात, नशेच्या आहारी जातात. आणि आपण अनेकदा अशा न्यूज बघतोच की नशेच्या आहारी जात आहेत. जेनझी लोकं तर खूपच बरबाद झालेली प्रजाती आहे. त्यांना कशाचं कसलंच नॉलेज नाही आहे, त्यांना संस्कार पण दूरदूरपर्यंत नाही आहेत असं अभ्यासाच्या दरम्यान आढळलेलं आहे. आणि मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीजनी या गोष्टींवर त्यांच्या मेंटल हेल्थवर अभ्यास केलेला आहे, मानसिकतेवर अभ्यास केलेला आहे. जेनझी ही प्रजाती प्रचंड अशी बिघडलेली आपल्याला जाणवते, जिथे जाईल तिथे नुसते नाचतच असतात. आणि ही प्रचंड बिघडलेली पिढी आहे आणि पुढे कसं होणार आहे? आपल्या क्रांतिकारकांनी आपला देश हा स्वतंत्र करून दिला होता, तो आपल्याला आनंदाने जगता येण्यासाठी, ना की आपल्याच देशाची आपण वाट लावण्यासाठी. ठीक आहे. तर जेन अल्फासुद्धा प्रचंड बिघडलेली, म्हणजे म्हणतात की जन्मल्या जन्मल्या मोबाईल घेऊन येतोय, जन्मल्या जन्मल्या त्याला मोबाईलमधलं सगळं माहिती आहे, याला म्हणतात जेन अल्फा. आणि पुढे कुठले कुठले अशा प्रजाती निर्माण होणार आहेत याची प्रचंड भीती आहे, सर्वांनाच आहे. पूर्वीचे लोक खरंच म्हणजे एक त्यांच्यामध्ये जो आदब होता, जी लज्जा होती, जी संस्कार होते ते हरवत चाललेत. हे हे मला ना प्रत्येक पावलोपावली दिसतं आणि अनुभव पण येतो. शाळा सुटल्या सुटल्या मुलं एकमेकांना अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये शिव्या देतात. लहान मुलीसुद्धा आणि हे सगळं बघताना मला चक्कर येते. त्यामुळे असं वाटलं की एक अनुभव, एक माझं मत हे व्यक्त करावं, कारण की सगळ्यांनाच हक्क आहे आपले अनुभव आणि मत व्यक्त करण्याचे, पण काही काही लोकं व्यक्त नाही होत. मला व्यक्त होता येतं म्हणून मी व्यक्त होत आहे. आणि खरंच ही खूप ना डरावनी गोष्ट झालेली आहे की पूर्वीचे पण लोकं आहेत आपल्या समाजामध्ये, हे मध्ये अडकलेले ट्रॅपमध्ये फसलेले आमच्यासारखे पण लोक आहेत. पुढची प्रजाती, त्यांची विचारधारणा इतक्या खालच्या पातळीची आहे, म्हणजे म्हणजे माझ्यासारखी जर एका व्यक्तीने जर विचार केला चक्कर येऊन पडेल. त्यातल्या त्यात मी स्ट्रॉंग आहे म्हणून मी तेवढं हे होतं, पण मा मनाला खूप त्रास होतो. जेनझीचे विचार एकापेक्षा एक भयानक आहेत आणि झेन अल्फा तर काही सांगूच नका, ते तर गडाबडा लोळतात. ही प्रजाती अशी आहे की त्यांना जर मोबाईल दिला नाही, त्यांना जर स्क्रीन डिजिटल या गोष्टी दिल्या नाहीत आणि त्यांच्यावर आळा घालणार कोणीच नाही आहे, कारण की त्यांचे आईवडीलच मोबाईल घेऊन बसतात. मग झेन अल्फा हे तयार होणारच. आणि हे फक्त आपल्या पुण्यातलं किंवा महाराष्ट्रामधलं नाही आहे, हे आहे दिल्ली दिल्ली युनिव्हर्सिटीने केलेल्या अभ्यासाद्वारे आढळलेल्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यावर जेव्हा मी ते सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर जेव्हा स्टडी केला, त्याच्यावर मी ऐकलं स्वतः त्यांचे अनुभव, तेव्हा खूप भयानक आहे, खरंच खूप भयानक आहे. जन्मल्या जन्मल्या मुलं शांत बसण्यासाठी आईवडील त्यांना जे मोबाईल दाखवतात की हे बाबा घे, आणि मुलं पण स्क्रीन स्क्रोल करत राहतात. अनेक गोष्टी त्यांच्या डोळ्यासमोरून जात असतात, तर तेव्हापासूनच त्यांच्या माइंडवर परिणाम व्हायला सुरुवात होतो. आणि हे कोणाला कळ कळू नये, म्हणजे इतकं पण आपण सुशिक्षित असून पण अडाण्यासारखे वागतोय, ही अतिशय घातक गोष्ट आहे. त्यामुळे तर आपणच स्वतः या प्रजाती निर्माण करण्यासाठी आपणच त्यांना प्रोत्साहन देतोय असं मला वाटतंय, आणि हे खूप डेंजरस आहे.